ही भावपूर्ण श्रद्धांजली माझ्याकडून हे गीत सुयोग केदार यांनी लिहिलेलं आहे. या ठिकाणी आमचे दादा अशोकजी निकाळजे दादा पण आलेले आहेत, महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक. जेवढे पण कलावंत आलेत, मी सर्वांच्या वतीने रोशनला भावपूर्ण आदरांजली वाहतो. फूल बोले माळ्याला खूड किती खुडशील मजला, फूल बोले माळ्याला. प्रत्येकाचं आयुष्य आहे. फूल बोले माळ्याला खूड किती खुडशील मजला, पण एक दिवस येईल ऐसा के सजवून नेईल तुझला. कापड बोले शिंप्याला अरे फाड किती फाडशील मजला, एक दिवस येईल ऐसा के लपेटून नेईन तुझला. लाकूड बोले सुताराला तोड रे किती तोडशील मजला, एक दिवस येईल ऐसा के जाळून टाकीन तुझला. आणि माती बोले कुंभाराला की रगड किती रगडशील मजला, पण एक दिवस येईल ऐसा के सामावून घेईल तुझला. एक दिवस येईल ऐसा के सामावून घेईल तुझला.
एक दिवस येईल ऐसा सामावून घेईल तुझला.
मरण हे प्रत्येकाच्या आयुष्यात ठरलेलंच आहे. माणूस जन्माला आला तर मरण त्याच्या मागेच आहे. बुद्ध सांगतात या जगात दोनच सत्य आहेत, तर माणूस जन्माला येतो आणि दुसरं म्हणजे माणूस मृत्यू पावतो. मग त्याच्यामध्ये कसं जगावं हे बुद्धांनी आपल्याला सांगितलंय. बुद्ध मार्ग दाखवतो, मोक्ष दाखवत नाही. म्हणून हे गीत, अरे करणी गी निसर्गाची करणी ही निसर्गाची के पाने वाला कौन है या खोने वाला कौन है.
क्या बात है, वाह.
शायर लिखते हैं कि पाने वाला कौन है या खोने वाला कौन है, इस जहां में यारो किसी का होने वाला कौन है. क्यों किसी मैयत का मातम करते हो दोस्तों, मरने वाला क्या बताए कि रोने वाला कौन है. इसीलिए करणी ही निसर्गाची रे सत्य शुद्ध आहे. करणी ही निसर्गाची
हे सत्य शुद्ध आहे, करणी ही निसर्गाची सत्य शुद्ध आहे, करणी ही निसर्गाची ही सत्य शुद्ध आहे, ही निसर्गाची ही सत्य शुद्ध आहे.
करणी ही निसर्गाची, करणी ही निसर्गाची रे सत्य शुद्ध आहे. करणी ही निसर्गाची रे सत्य शुद्ध आहे. कशी? अरे प्रत्येक सजीवाचे, या प्रत्येक सजीवाचे मृत्यूशी युद्ध आहे. प्रत्येक सजीवाचे मृत्यूशी युद्ध आहे. प्रत्येक सजीवाचे मृत्यूशी युद्ध, प्रत्येक सजीवाचे मृत्यूशी युद्ध आहे. प्रत्येक सजीवाचे
मृत्यूशी युद्ध आहे.
गरीब असो अथवा टाटा, बिर्ला, धीरूभाई अंबानी, नाहीतर आमच्यासारखा झोपड्यात असणारा सामान्य माणूस, मृत्यूने कोणाला सोडलं नाही. बुद्धांना सोडलं नाही मृत्यूने, शिवाजी महाराजांना सोडलं नाही, बाबासाहेबांना सोडलं नाही, यांनाही मृत्यू आला. म्हणून गरीब असो अथवा अथवा कोणी श्रीमंत,
गरीब असो अथवा कोणी श्रीमंत, गरीब असो अथवा कोणी श्रीमंत,
गरीब असो अथवा असो कोणी श्रीमंत,
गरीब असो अथवा असो कोणी श्रीमंत, गरीब असो अथवा असो कोणी श्रीमंत,
गरीब असो अथवा असो कोणी श्रीमंत, मग अरे जन्म जयाचा होतो होतो तयाचा अंत.
जन्म जयाचा होतो होतो तयाचा अंत, जन्म जयाचा होतो होतो तयाचा अंत,
जन्म तयाचा होतो जन्मातयाचा होतो होतो तयाचा अंत. जन्म जयाचा होतो होतो तयाचा अंत. असं कोण म्हणत? अरे जगाला सांगणारा भगवान बुद्ध आहे.
जगाला सांगणारा भगवान बुद्ध आहे.
जगाला सांगणारा भगवान बुद्ध, जगाला सांगणारा भगवान बुद्ध आहे. प्रत्येक सजीवाचे मृत्यूशी युद्ध आहे. प्रत्येक सजीवाचे
मृत्यूशी युद्ध आहे.
प्रत्येक
सजीवाचे मृत्यूशी युद्ध आहे.
जन्मास जीव येतो, जन्मास जीव येतो, जन्मास जीव येतो, जन्मास जीव येतो, जन्मास
जीव येतो, जन्मास जीव येतो,
येतो, जन्मास
जीव येतो,
जन्मास जीव येतो, जन्मास जीव येतो, जीवन हे जगण्यासाठी.
जन्मास जीव येतो, जीवन हे जगण्यासाठी. जन्मास जीव येतो, जीवन हे जगण्यासाठी.
पण जन्मल्या क्षणीच लागे मृत्यू तयाच्या पाठी.
जन्मला क्षणी लागे मृत्यू तयाच्या पाठी. जन्मला क्षणी लागे मृत्यू तयाच्या पाठी.
आमचे काका यांच्यातर्फे सप्रेम भेट आलेली आहे. रोशनचे काका आहेत, त्यांच्यातर्फे सप्रेम भेट आलेली आहे. काय पवन सिंग जल्ला आमचा भाऊ आहे, त्याच्याकडून सप्रेम भेट आहे. ही का जल्ला असो कोणीही असो, बाबू मृत्यू सोडत नाही कोणाला. धीरूभाई अंबानी नाही, बाबासाहेब शिवाजी महाराज यांनी तर लाखो करोडो जीवांचं भलं केलं, त्यांनाही मृत्यूने सोडलं नाही. आपलं तर आपल्याला पडलेलं आहे.
आपण तर त्यांच्या नावावर जगणारे लोक आहेत. बाबासाहेबांसमोर आपण तर किडेच आहोत. म्हणून आणि बाबासाहेबांचं नाव रोशनच्या मुखी होतं म्हणून रोशनचा रोशन सकपाळ झाला.
क्या बात, बहुत अच्छा.
त्या नावात ताकद आहे, ते परीस होतं म्हणून रोशन आणि माझ्यासारख्या सुयोग निकाळजे साहेब आमच्या आहे, ते आमच्यासारख्या लोखंडाचं सोनं झालं, कारण त्या परिसाचं नाव आमच्या तोंडात होतं. जन्मात जीव येतो जीवन घे जगण्यासाठी,
जीव येतो जीवन जगण्यासाठी, जीव येतो जीवन जगण्यासाठी,
जन्मल्या क्षणीच लागे मृत्यू तयाच्या पाठी,
क्षणी लागे मृत्यू तयाच्या पाठी, क्षणी लागे मृत्यू तयाच्या पाठी.
जन्मल्या क्षणीच लागे, जन्मल्या क्षणीच लागे मृत्यू तयाच्या पाठी, जन्मल्या क्षणीच लागे मृत्यू तयाच्या पाठी. का इथे कोणालाही विचारलं तर की तुला मरायचंय का, तो बोलेल नाहीच मरायचंय, मला अजून जगायचंय. जरी बोलेल मैं नहीं डरता, मरने से डरता नहीं, पण कोरोनाच्या वेळी आम्ही सगळ्यांना बघितलं, प्रत्येक जण तोंडाला मास्क लावून फिरत होता, प्रत्येकाला भीती होती. आयांनी पण लावलंय, विश्वास गायकवाडांनी पण लावलेलं आहे, त्यांना पण भीती आहे यावं. आता किती जगले तुम्ही? हा? हा? अजून पण भीती आहे. जन्माला क्षणीच लागे मृत्यू तयाच्या पाठी. काय जरी की सजीवाच्या मनाविरुद्ध आहे, जरी की सजीवाच्या मनाविरुद्ध आहे, जरी की सजीवाच्या मनाविरुद्ध आहे, प्रत्येक सजीवाचे मृत्यूशी युद्ध आहे, प्रत्येक सजीवाचे मृत्यूशी युद्ध आहे. गीताचा शेवट आहे आणि सुयोग केदार यांचं गीत आहे, हे लवकरच रेकॉर्ड करेल ते, झाला तर या 2 दिवसात. काय घडणारे योग योगाने घडणारे, घडणारे रे गरे ग गरे सारे ध ध प ग प ध सारे गरे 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 सा सा ग रे प ग ध प सा ध सा प ध ग प रे ग सा रे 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 ग रे ग ग सा रे ध सा. घडणारे योग योगाने घडणार आहे.
घडणार
घडणारे योग योगाने घडणार आहे. काय घडणार आहे? अरे मृत्यूच्या मुखात माणूस मरतो म्हणजे काय होतं? त्याच्या शरीरातल्या पेशी मरतात की माणूस मेला. कोणी म्हणतं आत्मा आहे किंवा काय नसतं. आपण अन्न खातो, त्यातून आपल्याला प्रोटीन विटामिन मिळतं आणि त्याचंच शरीर बनलेलं आहे. या शरीरात आजार झाला, पेशी मेल्या की माणूस मेला. काय वेगळं होत नाहीये. आपण फक्त माणसाच्या आठवणी राहतात कि बा कमालों की याद आती है, उन ख्यालों की याद आती है, जाने वाले आते नहीं मगर ये जाने वालों की याद आती है. घडणार योग योगाने घडणार आहे. घडणार योग योगाने घडणार आहे. काय योगी? अरे मृत्यूच्या मुखात जीव पडणार आहे. अरे मृत्यूच्या मुखात जीव पडणार आहे. अरे मृत्यूच्या मुखात जीव, हा मृत्यूच्या मुखात जीव पडणार आहे. महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका वैशालीजी शिंदे आलेल्या आहेत. हल घडणार योग योगाने घडणार आहे. मृत्यूच्या मुखात जीव पडणार
मुखात जीव पडणार आहे, मृत्यूच्या मुखात जीव पडणार आहे.
मृत्यूच्या मुखात जीव पडणार आहे. काय मग सुयोगाची कविता, ही सुयोगाची कविता इथेच स्तब्ध आहे.
कविता
करणी ही निसर्गाची ते सत्य शुद्ध आहे.
निसर्गाची सत्य शुद्ध आहे, निसर्गाची सत्य शुद्ध आहे.
करणी ही निसर्गाची ते सत्य शुद्ध आहे. प्रत्येक सजीवाचे मृत्यूशी युद्ध आहे. प्रत्येक सजीवाचे मृत्यूशी युद्ध आहे. प्रत्येक सजीवाचे, प्रत्येक सजीवाचे. आ, आ, प्रत्येक सजीवाचे मृत्यूशी युद्ध आहे.